कणकुंबी अबकारी चेक नाक्याजवळ ट्रक पलटी, जीवितहानी नाही, 3 जण जखमी. कणकुंबी तालुका खानापूर येथील अबकारी चेक नाक्याजवळील नाल्याचा कठडा फोडून 10 टायरची ट्रक 10 फूट खोल नाल्यात पडल्याने मोठा अपघात घडला. मात्र जीवितहानी झाली नाही. केवळ ट्रक चालक, क्लीनर व एक व्यक्ती गंभीर जखमी झाली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, बेळगावहून गोव्याकडे जाणारा मालवाहू AP 28 TB 2794 क्रमांकाचा ट्रक जात असताना कणकुंबीच्या अबकारी चेक नाक्याजवळील नाल्याचा कटडा फोडून नाल्यात पडला. त्या ट्रक चालक, क्लीनर व एक व्यक्ती गंभीर जखमी झाले, मात्र जीवितहानी झाली नाही. जखमींना लागलीच उपचारासाठी बेळगाव इथं पाठवण्यात आले. लागलीच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पुढील तपास पोलीस करत आहेत.